नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या समवेत आहेत अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्याचे सचिव, अ, प्रसिद्ध बैलगाडी मालक, जागतिक विजेता पहलवान म्हणून ज्यांची ओळख आहे ते पहलवान विलासदादा देशमुख आहेत. दादा नमस्ते.
नमस्कार.
अ, बाईट देण्याचं कारण काय?
आज महाराष्ट्रभर अवकाळी पावसाचं वातावरण आहे आणि मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय. त्याचबरोबर अनेक ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झाली. त्या अनुषंगाने मी महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी मालक आयोजकांना एक विनंती करतो की आपण पावसाचं थोडासा आता वातावरण पाहून आपल्या मैदानाचं आयोजन करायचं आहे, जेणेकरून कोणत्याही बैलगाडी मालकाला कोणत्याही प्रकारचा त्रास व्हायला नको. थोडंसं पाऊस जास्त असल्याने ज्या त्या भागात हवामानाचा अंदाज घेऊन थोडीशी मैदानं थांबवावीत. आणि महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी मालक, चालक आणि बैलप्रेमींना एक आव्हान करतो की आता जे बीड असेल, जालना असेल किंवा सोलापूर माढा असेल, या ठिकाणी अतिवृष्टीचा पाऊस होऊन पूर परिस्थिती निर्माण झाली आणि तिथलं जीवनमान विस्कळीत झालेलं आहे. तिथल्या लोकांना फार मोठी हानी सहन करावी लागलेली आहे. मग ती शेतीच्या बाबतीतील असेल किंवा त्यांच्या जनावरांच्या बाबतीतील असेल. तर अशा वेळी आपण अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य आणि मुंबई या सर्वांनी एकत्रित येऊन ह्या पूर परिस्थितीत ज्यांचा मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय त्या लोकांसाठी तात्काळ मदत गोळा करायची आणि ही मदत आपण गोळा करून मुख्यमंत्री सहाय्यता निधी मुंबई येथे मुख्यमंत्री कक्षात आपण ती संघटनेच्या वतीनं देणार आहोत. तर ते मी महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी मालक चालक यांना विनंती करतो की आपण सर्वांनी आपल्याला जेवढी शक्य होईल तेवढी मदत आपण आपल्या प तालुक्यात गोळा करायची आणि सगळी मदत एकत्रित करून तालुका जिल्हा वाईज मदत एकत्रित करून आपण ती मुख्यमंत्री सहाय्यता निधीत जमा करणार आहोत. एवढी आपल्या सर्वांना विनंती करतो. एक हात बैलगाडी मालकाच्या मदतीचा आणि तो सर्वसामान्यांचा, म्हणून आपण ही मदत गोळा करतोय. सर्वसामान्य जनतेसाठी त्यांच्या हाकेला उभा राहणारा हा बैलगाडी मालक आहे आणि ही संघटना आहे. त्यामुळं संघटनेच्या वतीने सर्वांनी एकत्रित येऊन ही मदत गोळा करावी एवढी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मैदान रिपोर्टरला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचे बटन दाबा. धन्यवाद.